नमस्कार सर.
नमस्ते.
प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की सर्वांच्या डोक्यावरती फेटे आहेत आणि यांना सर्व शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. काय कशा संदर्भात हे सर्वांना सन्मानित करण्यात येणार आहे?
या सर्व शेतकऱ्यांचा सन्मान माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीने एकरी 100 टन असं विक्रमी ऊस उत्पादन घेतल्याबद्दल माळेगाव सहकारी साखर कारखान्याने जी योजना सुरू केलेली आहे त्या योजनेअंतर्गत या सर्व विक्रमी ऊस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा आज कारखान्याच्या वतीने यथोचित सन्मान आणि सत्कार करण्यात येत आहे. त्यामध्ये ट्रॉफी आणि फेटा आणि त्याचबरोबर शाल आणि सन्मान चिन्ह हे देऊन सर्व सभासद शेतकऱ्यांना कारखान्याच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे.
ही ट्रॉफी दादांच्या हस्ते देण्यात येणार आहे.
यस, हीच प्रथा आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जे प्रसिद्ध चेअरमन असतात त्यांच्या हस्ते सर्व शेतकऱ्यांचा हा सन्मान करण्यात येतो.
अशी किती शेतकऱ्यांची निवड झालेली आहे?
यावर्षी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण जवळपास 27 सभासद आणि 7 समृद्धी शरद समृद्धी योजनेतले 7 सभासद अशा 34 सभासदांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
अच्छा, फक्त म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जे गाळप क्षेत्र आहे त्याच्यामध्ये 34 सभासद आहेत, एकूण 34 सभासदांची निवड करण्यात आलेली आहे.
एकूण हो.
आणि यांचा सत्कार ह्या जे तुमचं कार्यक्रमाचं शेड्यूल आहे त्याच्यामध्येच करण्यात येणार आहे का त्याचा कार्यक्रम सेपरेट आहे?
नाही, वार्षिक साधारण सभेच्या सुरुवातीलाच हा सन्मान करण्यात येतो.
सुरुवातीला सन्मान.
सभेची सुरुवातच या सन्मानाने होते.
धन्यवाद, आपण ही माहिती प्रगती चळवळ संदर्भात शेअर केली. धन्यवाद.
Okay, thank you.